MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
शिवसेनेच्या वतीने औसा येथे तिरंगा यात्रा व माजी सैनिकांचा सन्मान. MS Marathi news network Ausa प्रतिनिधी MB Maniyar. Jammu काश्मीरमधील पहलगम येथे अतिरेक्यांनी 26 हिंदूंचा निष्पाप बळी घेतला. अतिरेक्यांनी मानवतेला काळीमा फासणारे हे कृत्य केले. भारतीय सैन्य दलातील शूर सैनिकांनी प्राणाची बाजी लावून आपले शौर्य दाखविले. भारतीय लष्करातील सैन्य दलाचे मनोबल वाढावे म्हणून औसा तालुका शिवसेनेच्या वतीने औसा शहरात भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली. दक्षिणमुखी वीर हनुमान मंदिर येथे औसा तालुक्यातील शेकडो माजी सैनिकांचा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शिवाजीराव माने यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, फेटा बांधून सन्मान करण्यात आला. तिरंगा यात्रेनिमित्त शिवसेनेच्या वतीने काढण्यात आलेल्या भव्य रथासोबत शेकडो माजी सैनिक व शिवसैनिकांनी हातात तिरंगा घेऊन भारत मातेचा जय जयकार करीत लष्करातील सैन्याचे मनोबल वाढविले. यावेळी बोलताना जिल्हा प्रमुख शिवाजीराव माने म्हणाले की मी प्रसंग पडल्यास पाकिस्तानच्या विरोधात युद्धभूमीवर उतरण्याची तयारी असल्याने तशी आपण परवानगी प्रशासनाकडे मागितली असल्याचे त्यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केले. औसा शहरातून शिवसेनेच्या वतीने काढण्यात आलेल्या तिरंगा यात्रेत शेकडो माजी सैनिक व शिवसैनिक हर्ष उल्हासात सहभागी झाले होते. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख तानाजी सुरवसे, शहर प्रमुख बंडू कोदरे त्यांच्यासह शिवसेनेचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.